नमस्कार, मी Tanaji Kadam कुंभारी, सत्य न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
जत शहर महिला भाजप अध्यक्ष सौ. ज्योतीताई घाडगे यांना स्वीकृत नगरसेवक पद देण्याची जोरदार मागणी. नगर परिषद निवडणुकीत संपूर्ण जत शहरामधील अकरा वॉर्डमध्ये महिलांना एकत्र करून प्रचारात आघाडी घेऊन चांगल्या प्रकारे प्रचाराची धुरा सौ. ज्योतीताई घाडगे यांनी सांभाळली होती. नगरसेवक व नगराध्यक्ष निवडून येण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. प्रत्येक वॉर्डात त्यांनी सहभाग घेऊन हळदी कुंकूचे नियोजन करून जोरदार प्रचाराची सुरुवात केली होती. महानारी ग्रुपच्या माध्यमातून त्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम केले. शिवजयंती, अहिल्यादेवी जयंती, हळदी कुंकूचे कार्यक्रम असे अनेक कार्यक्रम केले. तसेच पूरग्रस्तांना मदत करणे व मूकबधीर विद्यालयातील मुलांना शालेय वस्तू, गणवेश वाटप असे साहित्य वाटप केले होते. जत शहरात भारतीय जनता पार्टीने केलेल्या संघटनात्मक मजबूती करण्यात महिला आघाडीची भूमिका निर्णायक ठरली असून या यशाचे श्रेय जत शहर महिला भाजप अध्यक्षा सौ. ज्योतीताई घाडगे यांना जाते. अशा कर्तृत्ववान, संघर्षशील आणि पक्षनिष्ठ नेतृत्वाला नगरपालिकेत स्वीकृत नगरसेवक पद देऊन योग्य सन्मान द्यावा अशी ठाम आणि जोरदार मागणी भाजपाच्या पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांकडून होत आहे. सौ. घाडगे यांनी गेल्या अनेक वर्षापासून पक्षवाढीसाठी अहोरात्र मेहनत घेतली असून महिला संघटन, सामाजिक प्रश्न मेहनत घेतली असून महिला संघटन, सामाजिक प्रश्न, जनहिताचे आंदोलन तसेच पक्षाच्या प्रत्येक हाकेला तत्पर प्रतिसाद देत त्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. पक्षाच्या कठीण काळातही त्या खंबीरपणे उभ्या राहिल्या असून त्यांच्या नेतृत्वाखाली महिला आघाडी अधिक सक्षम झाली आहे. अशा सक्षम आणि लोकविश्वास असलेल्या नेतृत्वाला डावलणे म्हणजे कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्यासारखे आहे, असा इशाराही यावेळी देण्यात आला. सौ. घाडगे यांना स्वीकृत नगरसेवक पद दिल्यास नगरपालिकेच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न अधिक प्रभावीपणे मांडले जातील आणि भाजपची ताकद वाढेल असा विश्वास सर्व जतवासियांच्या माध्यमातून व्यक्त केला जात होता.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. नमस्कार.